ब्राम्हण सभा करवीर मंगलधामच्या वतीनं अमृत मेळावा घेण्यात आला. राज्य शासनाच्या महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनीच्या वतीनं आयोजित केलेल्या या मेळाव्यात खुल्या प्रवर्गातील युवक युवतींना शिक्षण आणि उद्योगाबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं.
खुल्या प्रवर्गातील विशेषतः ब्राह्मण, गुजराती, सिंधी, मारवाडी, पटेल, पाटीदार समाजातील युवक युवतींना शिक्षण आणि उद्योग व्यवसाय सुरू करता यावा यासाठी ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम आणि राज्य शासनाच्या महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनीच्या वतीनं मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये अमृतचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांनी मार्गदर्शन केलं. अमृत संस्थेकडून राबवण्यात येणारे विविध उपक्रम आणि योजनांची त्यांनी माहिती देत या योजनांचा लाभ खुल्या प्रवर्गातील युवक युवतींनी घ्यावा असं आवाहन केलं. तसंच अमित सामंत, दीपक जोशी यांनीही मेळाव्यात मार्गदर्शन केलं. यावेळी अजित ठाणेकर, प्रथमेश कुलकर्णी, प्रशांत जोशी, श्रीकांत लिमये, उदय कुलकर्णी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.